राज्यात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे आणि राज्यामध्ये महायुतीची सत्ता स्थापन झालेली आहे. सत्ता स्थापनेनंतर भाजपचं पहिलंच महाअधिवेशन साईबाबांच्या पावनभूमीमध्ये अर्थात शिर्डीमध्ये होते आहे आणि सध्या प्रसादालयाच्या शेजारचं जे मैदान आहे त्या ठिकाणी एक भव्य असा मांडव उभारण्यात आलेला आहे. याच मांडवामध्ये याच जागेवरती एक भव्य मंच देखील उभारण्यात आलेला आहे. जे मान्यवर येणार आहे, अतिथी येणार आहे, त्यांच्यासाठीचा हा नियोजन जे आहे ते केलं जातं आहे. भारतीय जनता पक्षाचा महाअधिवेशन या ठिकाणी होत आहे आणि राज्यभरातील जे मंत्री आहे, प्रमुख नेते आहे, पदाधिकारी आहे, कार्यकर्ते आहे, त्यांच्याबरोबरच जे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातील केंद्रात असलेले नेते, त्याचबरोबर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda हे देखील या अधिवेशनासाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि त्यासाठी जी जय्यत तयारी या ठिकाणी केली जाते आहे. सध्या शिर्डीमध्ये जे मुख्य मार्ग आहे त्या ठिकाणी जागोजागी जे भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते येणार आहे, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असतील, JP Nadda असतील, मुख्यमंत्री असतील, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असतील, यांच्या स्वागतासाठी स्वागत फलक या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. त्याचबरोबर राज्यातील जे महत्त्वाचे नेते आहेत, त्याचबरोबर मंत्री आहे, यांचे देखील स्वागताचे फलक आपल्याला शिर्डीमध्ये पाहावयास मिळत आहे. मुख्य मार्गावरती जे भारतीय जनता पक्षाचे झेंडे लावण्यात आलेले आहे, त्याचबरोबर आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे. या महाअधिवेशनासाठी जवळपास 15,000 भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. एकंदरीत जर आपण बघितलं तर आगामी जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचा हा महाअधिवेशन आहे आणि यामध्ये भारतीय जनता पक्षाचे जे नेते आहे, प्रमुख मंत्री आहे, ते या ठिकाणी नेमकं भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना काय संबोधित करणार, कशा पद्धतीच्या सूचना या ठिकाणी करणार, हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्यासाठी जय्यत तयारी या ठिकाणी केली जाते आहे. 12 जानेवारीला एक दिवसाचा हा महाअधिवेशन आहे आणि या महाअधिवेशनासाठी देशाचे गृहमंत्री अमित शहा हे देखील उपस्थित असणार आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते काय या ठिकाणी सूचना करणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन मतीनसह मुबीन खान, MY NEWS, Shirdi.